नाव का आपलं? नाव दा शेळके.
शेळके. हं.
तर छोटा सोन्या आपलाच आहे ना?
आपला घरच्या गायचा.
घरच्या गाईचा आहे ना छोटा सोन्या? तर मित्रांनो छोटा सोन्या गेल गेल्या वर्षी हिंदकेसरी झालेला पुसेगावला?
नाही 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 नाही.
नाही, गेल्या वर्षी ना. तर किती वेळा हिंदकेसरी झाला आहे?
हा हिंद केसरी दोन वेळा झाला आणि ह्याचा तीन वेळा झाला आहे.
तर आता वय काय आहे त्याचं तरी?
वय पाच सहा वर्ष.
पाच सहा वर्षाचा आहे. तर कुठल्या कुठल्या मैदानात हिंदकेसरी झाला आहे?
मैदान वडकीला झाला आहे, माळशिरस, पेटगाव आणि तिकडं इंदापूर,
इंदापूर. तर आज पायरा कोणता आहे?
पायरा बुलढाणा एक्सप्रेस.
बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. तर बाब्यासोबत आध आधी पण गाडी पळाली होती ना
पळाले का ह्याला विट्याला?
विट्याला, तेव्हा पण एक नंबर.
एक ना एक नंबर केला
तर आपली सोन्याची आ- आठवणली श शर्यत कुठली आहे?
विटाच, एक नंबर.
विटाच. तर किती गाड्यामध्ये गाड्या होत्या तेव्हा?
तिथंच गाड्या सहाशे सातशे गाडी होती.
सहाशे सातशे. आणि आज आज पण आज आज किती गाड्या आहेत तरी?
आज चार गाड्या आहेत.
चार. ए गाडी कोणाच्या नावाने पलते?
गाडी दैवत गोवेकर आणि सागर शेळके.
सागर शेळके, लोणंद. तर अजून आपली चार प चार बैल आहेत नाही?
हम्म.
याचं नाव काय?
फाजील
फाजील. फाजील. आणि हा
जॉर्डन उर्फ रावसाहेब
जॉ जॉर्डन उर उर्फ रावसाहेब. आणि तो टेस्टर.
टेस्टर.
तर हा फाजील आणि जॉ सोन्या पण पलतो ना? त्यांचे किती नंबर झालेत?
त्यांचे एक दोन नंबर केला
दोन नंबर गेल्या वेळेला.
नंतर मागच्या सहा महिन्यात मग दोन नंबर ते एक नंबर दोन नंबर एक नंबरमध्ये होती गाडी.
म्हणजे कायम गाडी नम
अकरा गुलाल केले ते मागच्या सहा महिन्यात लगातार लगातार
सहा महिन्यामध्ये अकरा गुलाल. आणि जे जॉर्डन बाकी सर्व पण कायम गुलालातच आहेत.
त्या कायम गुलालात गाडी.
तर
आता मागच्या सासवडच्या मैदानात तीन गाड्या गुलालात राहिल्या.
तिन्ही पण गाड्या गुलालात.
दोन नंबर फाजीलनं केला आणि चार नंबर सोन्याने इकडे ह्याला केला पेटनाका.
हम्म. पेट ना केला. तर आपली गाडी कायम गुलाल, प्रत्येक मैदानात कायम गुलाल असते.
कायम गुलाल, कायम गुलाल, कायम गुलाल.
तर बैलगाडी क्षेत्रातला मास्टर माइंड ज्यांना बोललं जातं दै दैवत शेठ गोवेकर, तर त्यांच्याबद्दल काय बोलाल की परफेक्ट नियोजन असते?
हां, परफेक्ट नियोजन. तो मुरब्बी माणूस आहे, एकदम परफेक्ट नियोजन त्याचं असतं.
हां, म्हणजे त्यांचे प्रत्येक म्हणजे स्वतःचं पण नियोजन करतात आणि दुसऱ्यांचंही नियोजन एक त्यावर तसंच करतात एकदम.
म्हणजे चारही गाड्या त्या नियोजनामध्येच पळतात ना.
तर ह्याचा फाजीलसोबत कोण आहे?
फाजीलसोबत वादळ,
वादल. तिकडे मु मुंबईचा वादल, मुंबईचा ना?
हे म्हणजे मानेरी मानेरीचं वादळ.
आणि ह्यासोबत जॉर्डन
त्या दोघीचं काय अजून कळलं नाही मला.
अजून माहीत नाही पायरा. तर कुठल्या गटाला आहे? कुठ किती वेळाला आहे?
अजून गट नाही निघले अजून.
अजून निघालेत नाही.
हां,
गेल्या वर्षी पण होता ना? तिन्ही बै तिन्ही बैल होते ना गेल्या वर्षी पण.
नाही
तर मित्रांनो ह्या दावणीची खासियत आहे की या या एकाच हा कायम गुलालात आणि एकाच मैदानात तीन तीन चार चार बैल पण असतात गुलालात कायम.
कायम गुलालात राहणार आहे.
तर मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका छोटा सोन्या. तर छोटा सोन्याची खासियत काय बोलायला आपण?
कशीच काय
तर आता हा आपल्या स्वतःच्या घरच्या गाईचंच आहे ना, तर त्याला घडवलं कसं आपण?
ना घरच्या गायचं त्याला लहानपणापासून त्याला मोकळं दावत नव्हतं अजिबात, सुट्टाच.
म्हणजे आ- सुट्टाच,
त्याला दावा हा विषयच लावला नाही पळस आड्या नसतोपर्यंत
म्हणजे असा फिरते फिरतच होता.
फिरताच.
नंतर त्याला कुठल्या वयात सुरू केला आपण हाकलायला?
त्याला दहाव्या महिन्यात सुरू केला हाकलायला.
दहाव्या महिन्यात. तेव्हा गुलालाची सुरुवात कधी झाली आपली?
गुलाल सुरुवात सतराव्या महिन्यात गुलाल घेतला त्यानं,
सतराव्या महिन्यात. आणि तेव्हापासून कायम गुलालच आहे.
कायम गुलाला.
आणि ते छोट्या मुलांना पण मारत नाही, त्याच्याबद्दल काय बोला?
अजिबात नाही ना, लय शांत.
एकदम शांत बैल. तर मित्रांनो, अजून फाजील, जॉर्डन आणि ह्याचं नाव काय लास्टचं? टेस्टर. टेस्टर. मित्रांनो, हे दैवशेठ गोवेकर आणि सागर शेलके यांची दावण आहे, चार बैल.